नमस्कार, मी dr tushar kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, हल्ली श्वसनाचे विकार खूप वाढलेले आहेत. आता त्याला कारणं काही असतील, मग काही वर्षांपूर्वी कोविडची साथ येऊन गेली किंवा आता हल्ली प्रदूषण पोल्युशन खूप वाढलेलं आहे किंवा वातावरणात सतत बदल होत असतात, कारणं काही असतील, आपण कारणांमध्ये जाणार नाही आहोत, पण हे मात्र खरं आहे की हल्ली श्वसनाचे विकार खूप वाढलेले आहेत आणि म्हणूनच वारंवार सर्दी खोकला होणं, थोडंसं वातावरण बदललं की खोकला होणं, थोडंसं काही रुटीनमध्ये काही चेंज झाला की सर्दी खोकला होणं किंवा बाहेरचं काही थोडं जरी काही खाण्यात आलं तरी सर्दी खोकला होतोय. आणि आपण म्हणतो की अरे हल्ली आपली immunity किंवा प्रतिकारशक्ती खूप कमी झाली आहे की काय, की आपल्याला वारंवार असा अशा प्रकारे सर्दी खोकला होतोय. आणि हा फक्त वारंवार होतोय असे नाही, तर हा दीर्घकाळ टिकतोय. म्हणजे अशी शंका घ्यायला वाव मिळतो की एवढा दिवस खोकला येतोय, टी बी तर नसेल का? मग आता टी बी असेल तर त्याच्याही तपासण्या केल्या तर तिथेही रिपोर्ट्स नॉर्मल येतात, पण हा बरा न होणारा किंवा दीर्घकाळ चालणारा खोकला ही भानगड नेमकी काय आहे असं अनेक लोकांनी, अनेक पेशंट्सनी प्रश्न विचारले. आता याच्यामागे कारणं बरीच आहेत, ह्या कारणांचे पण याच्या आधी काही व्हिडिओ बनवलेले आहेत, याच्यावरती काय उपाय करता येईल या संदर्भाने सुद्धा आपण काही व्हिडिओ बनवलेले आहेत. आज मात्र या ठिकाणी अशा दीर्घकाळ चालणाऱ्या किंवा वारंवार होणाऱ्या खोकल्यावरती काही घरगुती उपाय करता येईल का या संदर्भात आजचा हा व्हिडिओ असणार आहे. बघा, जर वारंवार खोकला आहे आणि मोठं काही कारण सापडत नाही आहे तर याचा अर्थ शरीरामध्ये दोष अशा प्रकारे वाढत आहेत की ते खोकल्याला सपोर्ट करतायत किंवा त्या दोष अशा प्रकारे वाढत आहेत की तो खोकला सतत कंटिन्यू राहतोय किंवा वारंवार होतोय. आता इथे हा खोकला नेमका कोणत्या दोषाचा आहे हे कसं ओळखायचं हे सर्वसाधारणपणे ढोबळ मानाने आधी आपण बघू, म्हणजे आपल्याला उपाय काय करता येईल ते पाहता येईल. आता इथे उपाय सांगताना मी घरगुती उपाय सांगणार आहे आणि एकच औषध वापरून वेगवेगळ्या अवस्थांमध्ये हा खोकला आपण कसा बरा करू शकतो हे सांगणार आहे. बघा, जर तुमचा खोकला हा वाताचा खोकला असेल तर त्याची काय लक्षणं असू शकतात? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाताचे जे काही खोकले असतात हे कोरडे खोकले असतात आणि थोडासा आवाजसुद्धा तुमचा तिथे बसलेला असू शकतो. शिवाय वाताचा खोकला म्हणजे खोकत असताना तुमच्या डोक्यापर्यंत त्याच्या वेदना जातात किंवा खोकत असताना तुमच्या बरगड्या, तुमची छाती ही दुखत असते. खोकून खोकून माणूस हैराण होऊन जातो, परंतु कफ मात्र कसा बाहेर पडत नाही. ही जनरली वाताची वाताच्या खोकल्याची लक्षणं असू शकतात. शिवाय याच्यामागे जर कारणमीमांसा आपण बघितली तर नुकतंच खूप दगदग झालेली असते किंवा जागरण झालेलं असतं, धावपळ झालेली असते किंवा वाताचा वात वाढवणारं असं काहीतरी आहारामध्ये आलेलं असतं आणि त्यामुळे अशा प्रकारे वाताचा खोकला झालेला असतो. आता ह्या वाताच्या खोकल्यासाठी काय करायचं ते आपण बघणार आहोत. तसंच जर तुमचा खोकला पित्ताचा असेल तर काय करायचं? आता पित्ताचा खोकला कसा ओळखायचा? तर बघा, जनरली पित्ताचा खोकला हा शरीरामध्ये पित्तदोष वाढून किंवा तुमची ज्याला आपण ॲसिडिटी म्हणतो ही ॲसिडिटी खूप मोठ्या प्रमाणात होते आधी आपल्याला आणि शरीरातलं पित्त खूप वाढतं आणि मग जेव्हा ते खोकला निर्माण करतं तेव्हा जनरली घसा लाल होतो, घशाची आग होते, खोकताना घशाच्या ठिकाणी खरवडल्यासारखं होतं किंवा तिथे आग होत असते. शिवाय तुमचं डोकं दुखत असतं, डोळे लाल होत असतात. तर ही सगळी पित्ताची लक्षणं किंवा खोकताना थोडंसं चक्कर आल्यासारखं वाटणं, फिरल्यासारखं वाटणं, डोळ्यासमोर काजवे चमकल्यासारखं वाटणं, ही सगळी पित्ताची लक्षणं असतात. इथे तुमच्या शरीरात उष्णतासुद्धा वाढलेली असते आणि खोकला येतो. तर हा पित्ताचा खोकला असतो. आणि मग कफाचा खोकला कसा असतो? तर कफाचा खोकला जनरली तुमच्या छातीमध्ये कफ साचलेला असतो, छाती घरघर वाजत असते. तुम्ही जेव्हा खोकता तेव्हा मोठमोठे कफाचे जे बेडके आहेत ते बाहेर पडत असतात, नाक जाम झालेलं असतं, डोकं जाम झालेलं असतं, डोकं दुखत असतं. तर ह्या प्रकारे जो खोकला असतो हा कफाचा खोकला असतो. आता याच्यामधलं मिक्स पिक्चर मिळणार नाही का? तर मिळू शकतं. एकाच वेळी जर तुमचा वात आणि कफ वाढलेला असेल तर दोन्ही प्रकारची लक्षणं तुम्हाला जाणवू शकतात. पण ढोबळ मानाने मी हे सांगितलं की वाताचा खोकला कसा असतो, पित्ताचा खोकला कसा असतो आणि कफाचा खोकला कसा असतो. आता इथे गडबड कुठे होते तर जनरली आपण सगळ्या खोकल्यांना एकाच तराजूमध्ये तोलतो. म्हणजे जनरली काय करतो की खोकला म्हटलं की आपण कफाला झोडपत बसतो. आता प्रत्येक वेळी तो खोकला कफाचा असेलच असं नाही, त्यामुळे तो वाताचा असेल किंवा पित्ताचा असेल किंवा मिक्स असेल तर मग तो बरा होत नाही किंवा बरेच दिवस चालत राहतो. मग आता इथे काय ट्रीटमेंट केली पाहिजे? कारण जनरली काय होतं की आपण कफाला झोडपत बसतो, वेगवेगळ्या प्रकारचे कफ सिरप संपवतो, वेगवेगळ्या प्रकारचे चूर्ण, उष्ण औषधी घेतो आणि आपला खोकला काही बरा होत नाही. मग आता हा खोकला बरा करण्यासाठी आयुर्वेदात काही आहे का? तर आयुर्वेदात सविस्तर ट्रीटमेंट वर्णन केलेली आहे. कास निदान आणि कास चिकित्सा असे दोन स्वतंत्र अध्याय केलेले आहेत. कास निदानमध्ये खोकल्याचं निदान कसं करायचं, वेगवेगळ्या प्रकारचे खोकले जे आता मी ढोबळमानाने तुम्हाला सांगितलं की वाताचा कसा, पित्ताचा कसा, कफाचा कसा, अजूनही सांगितलेले आहे. तसंच कास चिकित्सेमध्ये सगळ्या प्रकारच्या खोकल्यांची वेगवेगळी चिकित्सा कशी करायची हे सुद्धा सांगितलेले आहे. तिथे वेगवेगळी औषधं वापरली जातात. परंतु इथे आपल्याला घरगुती ट्रीटमेंट करत असताना सुद्धा अशी अवस्थेनुरूप ट्रीटमेंट करता येईल का, या संदर्भाने काही करता येईल का, असं बऱ्याच जणांनी विचारलं. किंवा मग हे वेगवेगळ्या प्रकारचे खोकले आहेत, मग घरगुती उपाय म्हणून सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारे ते ट्रीट करू नाही शकत का? तर निश्चितपणे करू शकतो. कसं? तर आज ह्या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की फक्त तुमच्या स्वयंपाकघरातलं, तुमच्या घरातलं एकच द्रव्य, एकच औषध वापरून सुद्धा आपण हे निरनिराळ्या प्रकारचे खोकले बरे करू शकतो. कसे करू शकतो आणि कुठलं औषध येते? तर औषधाचं नाव आहे सुंठ. सुंठ ही जनरली सगळ्यांच्या घरात असते, आलं किंवा सुंठ ही सगळ्यांच्या घरात असते. आता या सुंठीचा वापर करून आपण खोकला कशा प्रकारे बरा करू शकतो, वेगवेगळ्या अवस्थांमधला खोकला कशा प्रकारे बरा करू शकतो ते आपण पाहणार आहोत. आता आधी मी वाताचा खोकला कसा असतो हे सांगितलेलं आहे. तर आता समजा तुम्हाला वाताचा खोकला असेल तर वाताच्या खोकल्यामध्ये ही सुंठ कशी वापरली जाते? तर बघा, <clears throat> सुंठी सुंठ जी आहे ती तशी म्हटलं तर उष्णवीर्य आहे, म्हणजे तिचा जो स्वभाव आहे हा उष्ण आहे, परंतु ती मधुर विपाकी सुद्धा सांगितलेली, म्हणजे तिचा जो शेवटचा परिणाम आहे हा मधुर होणार आहे. मग आता याचा आपल्याला वाताच्या खोकल्यामध्ये जर उपयोग करायचा झाला तर आपण कसा करू शकतो? तर जर तुम्ही सुंठ पावडर आणि गूळ एकत्र कालवून त्याची जर गोळी बनवून ठेवली आणि ही गोळी जर वारंवार चघळली तर निश्चितपणे जर तुम्हाला वाताचा खोकला असेल तर तुमच्या वाताच्या खोकल्यामध्ये अन्य कुठल्याही कफ सिरपपेक्षा ही सुंठ आणि गुळाची गोळी तुम्हाला खूप जास्त मदत करणार आहे.
मग आता पित्ताच्या खोकल्यामध्ये काय? आता पित्ताचा खोकला म्हणजे काय, त्याची लक्षणं कशी असतात हे सांगून झालेलं आहे. आता पित्ताच्या खोकल्यामध्ये जर तुम्हाला सुंठ वापरायची असेल तर ती साखरेबरोबर वापरली जाते. सुंठ स्वतः पित्तशामक आहे, परंतु काही प्रमाणात उष्ण आहे. आता ह्या उष्णतेचा परिणाम पित्तावरती विपरीत होऊ नये म्हणून आपण इथे साखर वापरणार आहोत. कशी वापरायची? तर समप्रमाणामध्ये, म्हणजे जेवढी सुंठ घेतलेली आहे, सुंठ पावडर घेतलेली आहे, तेवढ्याच प्रमाणामध्ये साखर, साखरेची पावडर किंवा पिठी साखर घ्यायची आणि हे मिश्रण हे एकत्र करून ठेवायचं आहे. आणि हे मिश्रण जर तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा प्रकारे घेतलं किंवा विशेषतः पित्ताच्या काळामध्ये घेतलं, कारण जनरली पित्ताचा खोकला हा पित्ताच्या काळामध्ये येणार आहे, म्हणजे कधी येणार आहे, शक्यतो दहा ते दोन या दरम्यान हा पित्ताचा खोकला येत असतो, किंवा तुम्हाला भूक लागलेली असेल तेव्हा हा पित्ताचा खोकला येत असतो, किंवा जेव्हा तुमची ॲसिडिटी वाढेल तेव्हा हा पित्ताचा खोकला ये-, येत असतो. तर हेच कॉम्बिनेशन ॲसिडिटी कमी करण्यासाठी सुद्धा वापरलं जातं आणि पित्ताच्या खोकल्यामध्ये सुद्धा वापरलं जातं, सुंठ आणि साखर समप्रमाणात. आता हे घेताना तुम्ही मधात कालवून घेतलं तरी चालेल किंवा तुपामध्ये कालवून घेतलं तरी चालेल, आणि जर शक्य नसेल तर नुसत्या साध्या पाण्याबरोबर किंवा कोमट पाण्याबरोबर घेतलं तरी चालेल. आणि आता तिसरा प्रकार जो मी सांगितला तो म्हणजे कफाचा खोकला. आता कफाच्या खोकल्याची सुद्धा लक्षणं सांगून झालेली आहेत. जर तुम्हाला कफाचा खोकला असेल तर त्याच्यासाठी ही सुंठ कशी वापरायची, तर इथे सुंठ न वापरता आलं वापरायचं आहे. आलं कसं वापरायचं आहे, तर ह्या आल्याचा एक चमचाभर रस काढायचा आहे. आलं किसून तो जर फडक्यातून पिळून घेतलं किंवा गाळणीतून, अ, थोडंसं प्रेस करून घेतलं तर त्याचा रस आपल्याला मिळू शकतो. तर हा आल्याचा एक चमचाभर रस आणि एक चमचा मध असं मिश्रण मिक्स करून ते जर आपण घेतलं तर निश्चितपणे तुमच्या शरीरामध्ये, विशेषतः तुमच्या छातीमध्ये जो कफ साचलेला आहे हा कफ मोकळा व्हायला मदत होते. कारण आलं हे उष्ण आहे आणि मध हा कफघ्न आहे. मध हा आपल्या छेदी गुणांमुळे आणि आलं हे आपल्या उष्ण गुणांमुळे तुमच्या छातीमध्ये, घशामध्ये साचलेला जो काही कफ आहे हा कफ मोकळं करण्याचं काम करतो आणि तुमचा कफाचा जो खोकला आहे तो बरं करण्याचं काम करतो. थोडक्यात काय, तर एकच सुंठ किंवा आलं हे औषध वापरून आपण आपला वाताचा खोकला, पित्ताचा खोकला किंवा कफाचा खोकला अवस्थेनुरूप बरा करू शकतो. याच्यामध्ये मिक्सचर असेल तर काय करता येईल, तर आपल्याला जो दोष जास्त मोठ्या प्रमाणात दिसतोय त्याच्या आधी चिकित्सा करावी असा आदेश किंवा असं सूत्र Ayurveda सांगतो, तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि जर असे खोकले बरेच होत नसतील, वारंवार तुम्हाला कफ सिरप घ्यावी लागत असतील किंवा क-, खोकला बंद करणारी औषधं घ्यावी लागत असतील तर आयुर्वेदामध्ये या, याची जी, अ, काही चिकित्सा सांगितलेली आहे ही अगदी सविस्तर सांगितलेली आहे. त्यामुळे तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना विचारून सुद्धा तुम्ही त्यांच्याकडून सुद्धा ह्या बरा न होणाऱ्या किंवा वारंवार होणाऱ्या ज्या सर्दी किंवा खोकला असेल त्याची चिकित्सा करू शकता. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती, हा Ayurveda तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि हो, चॅनल, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण Ayurveda विषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.